D N A news Nashik, शोध सत्याचा.
एल्गार कष्टकरी संघटनेचा इगतपुरी पंचायत समिती कार्यालयात मोर्चा. पंचायत समिती इगतपुरी I C D S कार्यालयात सर्व लाभार्थी व ग्रामस्थ उपस्थित. I C D S व आरोग्य विभाग प्रत्यक्ष उपस्थित राहून समस्या सोडवणार. चिमुकल्यांच्या तोंडातला घास काढण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर अखेर अंकुश लावण्यात आला. इगतपुरीमधील कुरुंगवाडीपैकी मारुतीवाडी इथं शून्य ते सहा वर्ष अंगणवाडी बालकांना आहार वाटप करण्यासंदर्भात बऱ्याच तक्रारी होत्या. त्या तक्रारींची दखल घेत बालविकास अधिकारी पंचायत समिती इगतपुरी यांच्या कार्यालयात एल्गार कष्टकरी संघटनेनं आज आवाज उठवला आणि अंगणवाडी बालकांना आहार वाटप करायला भाग पाडलं. या बालकांना गेल्या वर्षभरापासून आहार मिळत नव्हता, मात्र तरी सुद्धा यांना आहार मिळतो अशा पद्धतीची चुकीची नोंदणी ऑनलाईन करण्यात आली होती. तशा प्रकारची चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न सुरू होता. दरम्यान खोटा रजिस्टर बनवून सरकारची फसवणूक करण्यात आली. खोटा रजिस्टर बनवणाऱ्या व सरकारची फसवणूक करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेनं केली आहे. अंगणवाडी सेविकांचे सर्व कामकाजाचं सखोल तपासणी करून चुकीच्या बाबींवर कठोर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल आणि उद्या सकाळी दहा वाजता पंचायत विभाग, I C D S व आरोग्य विभाग प्रत्यक्ष उपस्थित राहून या संदर्भातल्या संपूर्ण समस्या सोडवण्यात येईल असं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय. Bureau report, D N A news, Nashik.